नमस्कार, जय जिजाऊ. मित्रांनो, भले जोड्याने हाना पण मला पुढारी म्हणा, अशी भूमिका सध्या सर्वत्र उमटताना आपल्याला पाहायला मिळून येते. मित्रांनो, हा संवाद आजच्या काळातील अनेक नवकाऱ्या पुढाऱ्यांच्या मनात उमटू लागलेला आहे. निवडणुका लागल्या की अचानक गावागावात नेतृत्वाचा महापूर येतो. प्रत्येक घरात एक नवा भावी आमदार, प्रत्येक वाडी वस्तीत एक भावी नगरसेवक आणि प्रत्येक गल्लीत पुढाऱ्यांचे फोटोशूट सुरू होते. निवडणूक आयोगाने तारखा जाहीर केल्या आणि काय झालं, गावोगावी पुढाऱ्यांची फॅक्टरी उघडल्यागत घराघरात पुढारी तयार होऊ लागले. कोण म्हणतं मी ग्रामपंचायतचा सदस्य होणार, कोण म्हणतं मी पंचायत समिती माझीच, कोण म्हणतं जिल्हा परिषद माझ्या बापाची. पण एक प्रश्न या सगळ्या धावपळीमध्ये अनुत्तरित राहतो, विकासाचं काय? गावात पाणी, रस्ते, शाळा, गावाची परंपरा, संस्कृती याचा विचार करण्यासाठी कोणाजवळ पुरेसा वेळ नसतो. अनेक जणांना पद हे सेवा करण्याचं साधन वाटत नाही. पद, सत्ता, सत्ता, मस्ती, मस्ती, घमेंड, घमेंड, मनमानी आणि मनमानी झाल्यावर जनतेचं काय हे मात्र सोयीस्करपणे विसरलं जातं. विकासाला कुलूप लागतं आणि पुन्हा पाच वर्षांनी तेच चेहरे तुमच्या समोर हात जोडून उभे राहतात. एकमेकांची जिरवण्याची स्पर्धा आयोजित केली जाते. पद मिळवण्यासाठी काही सुद्धा करायची वेळ पडेल ते केलं जातं. एकमेकांवर टीका, कटकारस्थान, षडयंत्र, चहाच्या कट्ट्यावर तासन तास चर्चा, सोशल मीडियावरती फोटोशूट, लाईव्ह, परंतु विकासाच्या कामांची मात्र आठवण सुद्धा या लोकांना होत नाही.
कायच निकल रहा है रे दस बारह
राजकारण सेवा न राहता कोण कोणाची कशा पद्धतीनं जिरवतोय याची मॅच सुरू होते. आज प्रश्न असा आहे की अशा मस्तवाल, निरुपयोगी खुर्चीच्या हव्यासापोटी असणाऱ्या पुढाऱ्यांना आपण का निवडून देतो?
चल उधर ले.
उद्या हेच पुढारी तुमच्याशी उद्धटपणे बोलतील, कामाला दाद देणार नाहीत, फाईल फिरवतील आणि स्वतःची मस्तीमध्ये मिरवतील. जर आपल्याला चांगला कारभारी हवा असेल तर चुकीच्या लोकांना निवडून देणं बंद केलं पाहिजे. माझ्या तमाम मतदार बंधू भगिनींनो, उघडा डोळे, बघा नीट, समजून घ्या खरी वास्तववादी परिस्थिती. पुढारी होणं म्हणजे फोटो काढणं नाही, शो ऑफ करणं नाही, पोस्टर लावणं नाही, इतरांची जिरवणं तर बिलकुल नाही. पुढारी म्हणजे नेतृत्व, नेतृत्व म्हणजे जबाबदारी आणि जबाबदारी म्हणजे काम करणं, ते पण विकासावर. जो माणूस आपल्या गावासाठी, शहरासाठी, समाजासाठी प्रामाणिकपणे उभा राहील, लोकांशी प्रामाणिकपणे राहील, तोच खरा बांधवांनो पुढारी. मित्र हो, आज गरज आहे जागृत मतदारांची, विचार करणाऱ्या नागरिकांची आणि खरी सेवा करणाऱ्या पुढाऱ्यांची.
मित्रांनो, पदाचा हव्यास असणाऱ्यांना नव्हे तर कामाचा हव्यास असणाऱ्या मतदारांनी निवडून दिलं पाहिजे. मित्र हो, भले जोड्यानं हाना पण मला पुढारी म्हणा, हा कुठला विचार? आजच्या काळातील बहुतेक नवजात पुढाऱ्यांच्या मनात रोज घुमणारा हा एक मंत्र झालाय. खरं आहे का नाही? निवडणुका जाहीर होताच गावात एकदम नेतृत्वाच्या मनरुग्णांचा वाढ तयार झाल्यासारखं वाटायला सुरुवात होतं. गावातलं वातावरण तापायला सुरुवात होतं. ज्याला कालपर्यंत साधं कुत्रही विचारत नव्हतं तो आज पाच लोकांना सोबत घेऊन फिरतो आणि स्वतःला पुढारी समजतो. लवकरच मोठा नेता होणार अशा आयटीत मिरवतो. निवडणुका लागताच गावात अचानक सुरू होणाऱ्या चहाच्या बैठका, कालपर्यंत चहाच्या टपरीवर उभं राहून लोकांना भाव न देणारा हा मी मूळचे गावकरी, आम्हीच तुमच्यासाठी वाटेल ते करू शकतो, पण काय करायचं त्याचं उत्तर मात्र यांच्याकडे नसतं. घराघरात पुढाऱ्यांचा जन्म होतो. प्रत्येक घरातील व्यक्ती पुढारी बनतो आणि बाकी सगळे नातेवाईक मोठा नेता होणार म्हणून खुश असतात. एवढंच काय, कालपर्यंत नळ लिकेजची दुरुस्ती करणाऱ्याचा नंबर याच्याकडे नसतो. आज स्वतःला म्हणतो की मी जिल्हा परिषदेसाठी योग्य आहे. ज्यांनी आयुष्यात कधी दुसऱ्याला साधं पाणी सुद्धा दिलेलं नाही, पाजलेलं नाही, ते लोक अचानक देणगी देऊ लागतात. कधी गणपतीला पाच किलोचे नारळ, कधी दिंडीला दहा हजार रुपये, कधी मंदिराच्या सभामंडपाच्या दुरुस्तीसाठी मनस्वी सहकार्य. हेच लोक सरकारी टेबलावर कागदपत्रे अडकले आहेत म्हणून पळ काढतात आणि निवडून आल्यानंतर पाच वर्ष त्या रस्त्यावरून पुढारी जात नाही, कारण तिथे गाडीचा भंपर घासतो. जनता मात्र त्याच खड्ड्यात पाय मुरगळून धरपडत राहते, चाचपडत राहते. गावात सततच्या पाणी टंचाईवर आम्ही मात करू असं आश्वासन देणारा नेता ही फक्त घोषणा कागदावरच राहते, मुळात मात्र अस्तित्वात काहीच नसते. गावात दोन दिवसाआड पाणी येतं आणि पुढाऱ्याच्या घरी मात्र चोवीस तास पाणी असतं. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडताना फोटो काढतात, खांद्यावर फवारणीची पाटी, हातात कोयता, पण खरी वेळ आली की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची नावे सुद्धा गायब होतात. कार्यकर्त्यांची तर फारच दयनीय अवस्था आहे. ज्यांनी पोस्टर लावली, बॅनर चिटकवले, हात जोडून तुमच्यासाठी मताची भीक मागितली, मतदारांना मतासाठी आणलं, निवडून आल्यावर मात्र दुसऱ्याच दिवशी हेच नेते या कार्यकर्त्यांचे फो फोन सुद्धा उचलत नाहीत. कार्यकर्ते कामासाठी दरवाजावर, पुढारी एसी टेबलामध्ये. काही पुढारी तर इतके मस्तवाल होतात की म्हणतात काम करायचं तर माझ्याकडूनच, नाहीतर निघ पुढं. निविदा मंजुरी सगळं कमिशन या शब्दावर चालतं.
ही काही पुढारपणाची व्याख्या नाही. निवडणूक जिंकल्यावर व्यक्ती बदलत नाही, त्यांचा आवाज मात्र बदलतो, जिभेवरचा सूर बदलतो, शरीराची चाल बदलते आणि लोकांशी बोलायचा अंदाज, पद्धत सुद्धा बदलते. काका नमस्कार, तुमची सेवा करायला आलोय. हो सांगा, काय काम आहे? जनतेनं ओळखायला हवं. उद्या हेच पुढारी शाळेची इमारत उभी राहून देणार नाहीत, अंगणवाडीचं काम लांबवतील, पाण्याच्या टाकीचं बजेट अडवतील, कायदा व्यवस्था डावलतील. मतदारांनो, आज आज खऱ्या अर्थानं वेळ आली आहे डोळे उघडण्याची, वास्तव पाहण्याची. एक पोस्टर लावणारा नेता नव्हे, एक सेल्फी घेणारा नेता नव्हे, एक खड्डा झाकून फोटो काढणारा नेता नव्हे. खरा पुढारी निवडा, जो गावासाठी तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास तत्पर असेल, जो काम करेल, पद अहंकारासाठी नाही, पद सेवेसाठी आहे, त्यालाच निवडा. निवडणुका जातील, फ्लॅक्स उतरतील, जाहिराती संपतील, सभा बंद पडतील, पण तुमचं गाव, तुमचं शहर, तुमचा समाज, तुमचं भविष्य हे कायम अंधारात चाच पडतच राहील. म्हणून विचार करा, उचलून धरलेल्या हाताकडे नाही, त्याच्या मागच्या स्वभावाकडे बघा. पदाचा हव्यास असणाऱ्यांना निवडून द्यायचं नाही, कामाचा हव्यास असणाऱ्यांना निवडून द्या. भले जोड्याने हाना पण पुढारी म्हणा, ही मानसिकता असणाऱ्यांना मित्रांनो घरी बसवा. हा विचार आजच्या अनेक नवजात नेत्यांच्या धमन्यांमध्ये धावताना आपल्याला पाहायला मिळून येतोय. निवडणुका लागताच गावागावात, वाड्या वस्त्यांवर, गल्ली बोळात नेतृत्वाचा बाजार भरतो. पण एक कडवट सत्य, देशाला स्वातंत्र्य मिळून ऐंशी वर्ष झाली तरीही अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा सुद्धा संपलेल्या नाहीत. विकासाची हमी कुठं आहे? आजही गरीब श्रीमंत यातील दरी वाढत चाललेली आहे. काहींच्या घरात पाच खोल्या रिकाम्या असतात आणि काहींच्या घरात पाच लोकांसाठी एकच खोली अपुरी पडते. धर्म जातीच्या नावावर दंगली आजही थांबलेल्या नाहीत. दोन हजार पंचवीस चालू आहे, नागरीकरण वाढलंय, पण मनातल्या विभाजनांचा भोग लागलाय, दरी निर्माण झाली. त्यांनी स्वातंत्र्यासाठी लढले, त्यांची अपेक्षा ही बिलकुल नव्हती. शिक्षण, रोजगार, आरोग्य, प्रतिनिधींच्या मुद्द्यांवर निवडणुका लढल्या पाहिजेत. आश्वासनं फक्त आणि फक्त ऐकू येतात, पण शिक्षण कुठं आहे, रोजगार कुठं आहे, आरोग्याची सुविधा कुठं आहे, या मुद्द्यांवर कोणताही नेता, आमदार किंवा खासदार का तोंड उघडत नाही? का यांचं तोंड गप्प होत आहे? हा विषय सोडवण्यासाठी कष्ट करावे लागतात आणि कष्ट करणारी माणसं आज राजकारणात खूप कमी झालेली आहेत.
जनतेची लूट, मनमानी सीमा आज टोकाला गेलेली आहे. आज जनता महागाईने त्रस्त झालेली आहे, भ्रष्टाचाराने वैतागलेली आहे, रोजगाराच्या शोधात जनता हतबल झालेली आहे, आरोग्याच्या खर्चात कमालीची पिळवणूक झालेली आहे आणि काही राजकारण्यांना मात्र मिळालेली खुर्ची, ही सत्ता आणि ही वाढलेली मस्ती यांच्या अंगात निर्माण झालेली आहे. निवडणुका म्हणजे पुढची पाच वर्ष तुमच्या घराचा, गावाचा, शहराचा विकास कसा होणार याचा निर्णय. मित्रांनो, नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष कोणालाही निवडताना फक्त एक निकष लक्षात ठेवा, हा नेता समाजकार्यासाठी उभा राहणार का? तर मित्रांनो, ई व्ही एम समोर तुम्ही ज ज्या वेळेस उभे राहताल तो क्षण, त्यावेळी दोन मिनिटं शांत उभे राहा, डोळे मिटा, उमेदवाराच्या नावांची पडताळणी करा, त्याचं काम आठवा, त्याचा स्वभाव आठवा आणि मग मनाला विचारा, त्यानं खरंच माझ्या प्रश्नांना न्याय दिलाय का? फक्त इमानी, प्रामाणिक समाजकार्य करणारा, विकास करणारा नेता निवडून आला पाहिजे, तरच मतदान करा. मित्रांनो, मत विकू नका, मत पवित्र आहे. आज काही लोक दारूच्या बाटलीसाठी, मटणाच्या हाडकासाठी, हजार दोन हजार रुपयांसाठी आपलं मत, अनमोल मत विकतात. पण विचार करा, तुमचे पूर्वज महात्मा गांधी, शाहू फुले आंबेडकर आणि लाखो स्वातंत्र्य सैनिकांनी या मौल्यवान मतासाठी छळ, तुरुंग, भूक, लाठीमार सहन केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मताचा अधिकार हा विक्रीसाठी नाही, कर्तव्य पालनासाठी आहे. मत विकणारा व्यक्ती आपलं भविष्यच विकतो. गुंडागिरी करणाऱ्यांना सत्ता दिली तर गुंडागिरीच वाढणार. त्यांच्या हातात सत्ता दिली की गावाचं वातावरण दुर्गंधी होतं. पोस्टरवर मोठं दिसणं म्हणजे नेता नव्हे, काम केलं की नाव मोठं होतं हे लक्षात घेतलं पाहिजे. जात, पात, धर्म, पंथ सोडून काम बघा. जात नेत्याला नव्हे, नेता जातीला उंचावतो. घराणेशाहीपेक्षा सामान्य माणसाला संधी हवी, कारण सामान्य माणूसच समाजाच्या वेदना समजू शकतो. फक्त बोलणारे, खरंच काम करणारे यात फरक ओळखा. आवाजाचा गजर मूळचे काम लपवतो. तुमच्या मतदानाने भविष्य लिहिले जाते. माझ्या बांधवांनो, निवडणुका जातात, चेहरे बदलतात, फ्लॅक्स उतरतात. एक दाबलेले बटन गावाचे भविष्य बदलू शकते. मत द्या, पण विचार करून. नेता निवडा, पण विकास पाहून. मत विकू नका, कारण संविधानानं दिलेला अधिकार अमूल्य आहे याची जाणीव कायम ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान, जय भारत मित्रांनो.